नमस्कार, Knowledge Basket India मध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा विषय असा आहे की 2024चं जे पहिलं सूर्यग्रहण 8 एप्रिलला लागणार आहे, अत्यंत दुर्मिळ सूर्यग्रहण आहे हे. हे गर्भवतींनी पाळायचं आहे का आणि याचा प्रभाव गर्भवतीवर किंवा गर्भवतीच्या बाळावर काही होणार आहे का, हे आज आपण बघणार आहोत. आता तुम्ही हे सगळीकडे ऐकत आला आहात की ग्रहण एक खगोलीय घटना आहे किंवा ग्रहणाचा बाळावर परिणाम होतो. काही जण म्हणतात गर्भवतींनी ग्रहण हे पाळलंच पाहिजे आणि त्याचा खूप विपरीत परिणाम बाळावर होतो. त्यामुळे बऱ्याचदा गर्भवती मानसिकदृष्ट्या देखील थोड्याशा वीक झालेल्या असतात. तर आज हेच समज गैरसमज जे तुमच्या मनामध्ये आहेत याची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. चला तर मग सुरू करूया. ग्रहणं दोन प्रकारची असतात, सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण. सूर्यग्रहणाचा प्रभाव जास्त असतो असं म्हटलं जातं. धार्मिकदृष्ट्या आणि ज्योतिषशास्त्राप्रमाणे सूर्यग्रहणाचा विपरीत परिणाम गर्भवतीवर आणि तिच्या बाळावर होतो आणि म्हणून ग्रहणांचे बरेच नियम ज्योतिषशास्त्राने सांगितलेले आहेत आणि हे अतिशय कष्टदायकसुद्धा हे नियम आहेत. मग हे पाळायचे आहेत का? आपल्याला ज्योतिषशास्त्राने तर सांगितलेलं आहे. आपले पूर्वज जे काही सांगतात ते सगळं चुकीचं आहे असं आपण म्हणू शकत नाही, कारण त्याच्या मागेही त्यांचा काही ज्ञान असू शकतं किंवा त्यांचा अनुभव असू शकतो. परंतु आधुनिक शास्त्राप्रमाणे गर्भवतीवर किंवा गर्भवतीच्या बाळावर ग्रहणाचा कुठलाही परिणाम होतो असं सिद्ध झालेलं नाहीये. म्हणजे कुठलाही परिणाम होतच नाही. फक्त डायरेक्ट डोळ्यांनी म्हणजे नेकेड आईजनी आपल्याला ग्रहण बघायचं नाहीये असं शास्त्रांनी सांगितलंय. मग आता आपण ऐकायचं कुणाचं? कारण भारतामध्ये राहून संस्कृती आणि आधुनिकतेचा मिलाप करायचा असेल तर आपण कसं वागलं पाहिजे? आपण ग्रहण पाळलं पाहिजे की ग्रहण पाळायला नको? आणि कुठली ग्रहणं ही पाळण्यासाठी धार्मिकरित्या देखील मान्य आहेत किंवा ज्यांना धार्मिक मान्यता आहे हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे तुम्ही पूर्णपणे निश्चिंत व्हाल. पहिली गोष्ट म्हणजे ग्रहणं जी भारतातून दिसतात तीच ज्योतिषशास्त्राप्रमाणे देखील धार्मिकरित्या मान्य आहे, त्यालाच धार्मिक मान्यता आहे. आणि ग्रहणं जी आपल्याकडे दिसतच नाही त्याचा काही एक प्रभाव आपल्यावर होत नाही. येत्या 8 एप्रिलला लागणारं 2024चं जे पहिलं सूर्यग्रहण आहे हे अतिशय दुर्मिळ आहे. अक्षरशः गेल्या 50 वर्षामध्ये असं ग्रहण आढळून आलेलं नाही आहे. जगभरातल्या बऱ्याचशा देशामध्ये या दिवशी दिवसाढवळ्या काळाकुट्ट अंधार होणार आहे, ब्लॅकआउट इव्हेंट अनुभवायला मिळणार आहे. हे जे ग्रहण आहे हे अमेरिकेच्या बऱ्याचशा भागांमध्ये, मेक्सिकोमध्ये, आयर्लंडमध्ये, दक्षिण गोलार्धामध्ये, अंटार्क्टिका, आर्क्टिक या भागामध्ये दिसणार आहे. आपल्याकडे हे ग्रहण बिलकुल दिसणार नाही आहे. त्यामुळे या ग्रहणाचा काहीही प्रभाव कुठल्याही व्यक्तीवर, कुठल्याही कमकुवत घटकांवर, गर्भवतींवर किंवा गर्भवतीच्या बाळावर होणार नाहीये. मग आता हे ग्रहण इतकं प्रभावी आहे, इतकं दुर्मिळ आहे, त्यात पुढे जाऊन हे सूर्यग्रहण आहे, तर हे मी पाळायचं का नाही असा प्रश्न माझ्या गर्भवती मैत्रिणींच्या मनात आहे. तर हे ग्रहण पाळण्याची तुम्हाला काहीही आवश्यकता नाही. अगदी ज्योतिषशास्त्रानेही सांगितलं आहे की हे ग्रहण पाळायचं नाही आहे.
तरी देखील भारतीय वेळेनुसार या ग्रहणाची काय वेळ आहे ही मी तुम्हाला सांगते. हे ग्रहण 8 एप्रिलला रात्री 9 वाजून 12 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि मध्यरात्री 1 वाजून 25 मिनिटांपर्यंत हे ग्रहण असणार आहे. ग्रहणाचा पूर्ण कालावधी हा सुमारे 4 तास 20 मिनिटांचा आहे. आणि जरी हे सूर्यग्रहण असलं तरी हे आपल्या गोलार्धात नसल्यामुळे हे आपल्याकडे दिसणार नाहीये. हे अमेरिकेमध्ये आणि त्या भागामध्ये हे ग्रहण दिसणार आहे. I hope तुमच्या मनातील सर्व शंका कुशंका दूर झाल्या असतील. तरीही ग्रहणासंदर्भात काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर नक्की मला लिहून कळवा, कमेंटमध्ये लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रेग्नंट मैत्रिणींबरोबर शेअर करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि अशा छान माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओसाठी knowledge Basket India ला सबस्क्राईब करा. Thank you.